अंबाजोगाई म्हणजे कार्यक्रमाची रेलचेल असलेले गाव. हो, आज पण एक कार्यक्रम आहे.
कसला आणि कुठे?
आंतरभारती शाखा अंबाजोगाईच्या वतीने गांधी जयंतीनिमित्त व्याख्यान आणि कार्यकर्ता पुरस्कार हा कार्यक्रम दरवर्षी घेतला जातो, आधार भवन, विद्याकुंज कॉलनी येथे.
अरे वा, आज कुठल्या विषयावर व्याख्यान आहे आणि व्यक्ती कोण आहेत?
आपल्या अंबाजोगाईचे रहिवासी आणि छत्रपती संभाजीनगर येथे राहून देखील अंबाजोगाईवर विशेष प्रेम असणारे डॉक्टर शिरीष खेडगीकर हे महात्मा गांधी यांची धर्मचिकित्सा या विषयावर व्याख्यान देणार आहेत.
सध्याच्या परिस्थितीमध्ये हे विचार ऐकणे नक्कीच गरजेचे. मी नक्की येईन. आणि हा कार्यकर्ता पुरस्कार काय असतो आणि कोणाला दिला जाणार आहे?
आंतरभारती शाखा अंबाजोगाईच्या वतीने देण्यात येणारा हा नववा कार्यकर्ता पुरस्कार यावर्षी न्यायालयात सेवा करणारे श्री सिद्धेश्वर स्वामी यांना दिला जाणार आहे. वर्षभर आंतरभारतीचे कार्य कुशलतेने राबविल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो.
छानच, दुग्धशर्करा योग आहे हा. मी आजबरोबर पाच वाजता आधार भवन, विद्याकुंज कॉलनी येथे येणार आणि सर्व अंबाजोगाईमधील लोकांनी पण यावे.